आज नाश्त्यासाठी काहीतरी असा चटपटीत नवीन एखादा पदार्थ करायची इच्छा होती. मग म्हटलं नेमका कुठला पदार्थ करायचा की ज्याला वेळसुद्धा कमी लागेल आणि जास्तीचं असं कुठली पूर्वतयारीसुद्धा आपल्याला करावी लागणार नाही, कारण सकाळच्या वेळी बरीचशी घाई असते. तर या घाईच्या वेळेत एखादा झटपट आणि असा चटपटीत चवीचा पदार्थ नाश्त्याला जर हवा असेल तर मग आठवण झाली इन्स्टंट मेदूवड्याची. म्हटलं आज आपण इन्स्टंट मेदूवडाच तयार करूयात, जो बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार असा तयार होईल आणि अजिबातही तेलकट होणार नाही. चला तर ही रेसिपी मग तुमच्यासोबतच तयार करते. तर इथे त्यासाठी एका भांड्यामध्ये मी सर्वात आधी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे एकच वाटीचं मी पूर्ण प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सर्वात आधी मी एक वाटी पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि परत अर्धी वाटी असं दीड वाटी पाणी मी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आणि आता त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपल्याला चमचाभर एवढं तेलसुद्धा यामध्येच घालायचं आहे. आता बऱ्याचदा यामध्ये चिली फ्लेक्स घातल्या जाते, हिरवी मिरची, कोथिंबीर, पण मी यामध्ये काहीच घालणार नाही. आता मीठ विरघळलेलं आहे आणि पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर इथे मी बारीक रवा एक वाटी घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला रवासुद्धा मोजून घ्यायचा आहे. इथे पाण्याचं तुम्हाला अचूक असं प्रमाण सांगितलेलं आहे. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत तांदळाचं पीठ. तर पीठ इथे आपल्याला किती टाकायचं आहे, तर यामध्ये आपल्याला रव्यातच आपण पीठ टाकून घेणार आहोत. तर नाश्त्याचा जो आपला चमचा असतो त्याने एक चमचाभर एवढंच आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. यापेक्षा जास्त पीठ वापरू नका. आता पीठ आपण या रव्यामध्येच एकत्र असं करून घेतलेलं आहे. आता आपण पाण्याला उकळी आलेलीच आहे, तर यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत आणि नंतर लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये रव्याच्या गुठळ्या तयार व्हायला नको. तर बघा, सतत आपल्याला असं एखाद्या चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे रवा एकसारखा असा आपला पाण्यामध्ये पूर्ण भिजला जाईल आणि त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर इथे जर आपण कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स टाकली, जिरंही बऱ्याचदा टाकलं जातं, तर थोडा जो आपला रवा आहे तो पिवळसर असा तयार होतो, त्याला पांढरा शुभ्र असा रंग राहत नाही. त्यासाठी मी रवा पूर्ण थंड करून घेतल्यानंतर यामध्ये आपण पुढचं साहित्य घालून घेणार आहोत. तर बघा, मी ज्या पद्धतीने रवा पूर्ण मिक्स करून घेत आहे तसा पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि बघा, इथे आपला रवा हा शिजल्या गेलेला आहे आणि शिजल्यानंतर रवा हा फुलल्यासुद्धा जातो. तर इथे बघा, आता पूर्ण हा रवा आपला तयार झालेला आहे. तर आता आपण याला एखाद्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला याला फार असं शिजवून घ्यायची गरज नाही. तर इथे बघा, मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर बघा, इथे मी फक्त अशी पाव चमचा एवढी चिली फ्लेक्स घेतली आहे आणि त्यातलीही फक्त मी दोन चुटकी एवढीच चिली फ्लेक्स घातलेली आहे.
आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही इथे जिरंही घालू शकता किंवा आलं खिसून तेही घालू शकता. आता इथे मी फक्त बोटं पाण्यामध्ये बुडवून घेतलेली आहेत आणि आपण जशी कणिक मळून घेतो तसंच आपल्याला हा रवा मळून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये चिली फ्लेक्स, कोथिंबीर आपण जी घातलेली आहे तीही मिक्स होईल आणि आपला रवा आहे तो चांगला त्याची मालिशसुद्धा केल्या जाईल. म्हणजेच आपण जेव्हा मेदूवडा तयार करायला घेऊ तेव्हा तो कडेने चिरला जात नाही आणि एकसारखा असा तयार होतो. तर हलक्या हाताने बघा मी पूर्ण हे जसं कणिक मळून घेतात तसा हा रवा मळून घेतलेला आहे आणि हा रवा बघा तयार झालेला आहे. तर इथे बोटाने सुद्धा मी दाखवते तुम्हाला की किती छान हा तयार करून आपण घेतलेला आहे. बघा अगदी मी बोट तुम्हाला यामध्ये असं हाताने दाबून दाखवते बोटाने, तर अगदी सहज हा दाबल्या जात आहे. तर आता परत एकदा अर्धा ते एक मिनिट मी मळून घेतला होता आणि आता आपण हा रवा बाजूला ठेवणार आहोत. आता मेदूवड्यासोबत आपल्याला चटणीसुद्धा लागणार आहे, ती तयार करूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेणार आहोत. शेंगदाणे आधीच भाजून घेतलेले होते आणि त्यांची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी इथे आपण एक हिरवी मिरची तिचे काप करून घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि यामध्येच आपल्याला टाकायचं आहे ती म्हणजे अर्धा इंच आलं आणि एक लसूणाची पाकळी. लसूण यापेक्षा जास्त घेऊ नका. आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. तसंच इथे आपण कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर थोडी आंबट चवीची आवडत असेल तर इथे चिंच किंवा चमचाभर दहीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी टाकून ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. छान असं पूर्ण बारीक करून घ्यायचं, यामध्ये असे बारीक कण राहायला नको. तर बघा ही चटणी आपली तयार झालेली आहे. ही एका आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आपण आणि या चटणीवर आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर तडकाही आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे आपल्याला. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये एक लाल सुकी मिरची तिचे मी असे काप करून घेतलेले आहे ती घालायची आहे. कढीपत्ता आपण आधीच चटणी म्हणजे बारीक करताना चटणी त्यामध्ये घातलेला आहे, तेव्हा आता आपण इथे घालणार नाही आहोत. आणि हा तयार तडका आपल्याला चटणीवर घालायचा आहे आणि चटणी अगदी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता वरून फक्त बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ती फक्त सजावटीसाठी घातलेली आहे, नाही घातली तरीही चालेल, कारण आपण चटणी जेव्हा बारीक केली तेव्हा भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता बघा आपण जो रवा मळून ठेवलेला होता त्याचे मेदूवडे तयार करायला घेणार आहोत. आता इथे हाताला तेल लावण्यापेक्षा मी पाणी घेतलेलं आहे एका वाटीत आणि आपले फक्त असा हात ओला करून घ्यायचा आणि आता याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत आधी. तर तुम्हाला कसे किती मोठे छोटे असे करायचे आहे त्या आकारानुसार गोळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. एकसारखे गोळे तयार केल्यामुळे एकसारखे मेदूवडे तयार होतात.
आधी आपण सर्व गोळे तयार करून घेणार आहोत, म्हणजे मग मेदूवडेही करायला आपल्याला सोपं जातं. तर इथे बघा पूर्ण मी गोळे करून घेतलेले आहेत आणि एकसारखे गोळे तयार झालेले आहेत आपले. हा एक मोठा होता त्यामुळे थोडा मी यातला काढून घेतलेला आहे. आणि आता हातावर बघा आपल्याला अगदी असा पूर्ण गोल तयार करून घ्यायचा आहे. आपण रवा छान मळून घेतल्यामुळे बघा याचे कळ्या अजिबातही चिरल्या जात नाही. आता फक्त बोट आपलं असं पाण्यात ओलं करून घ्यायचं आणि बघा मेदूवडा अगदी तयार झालेला आहे. करायला अगदी साधा सोपा अशी पद्धत तुम्हाला मी सांगितलेली आहे. परत आपल्याला हा गोल तयार करून घ्यायचा आहे गोळा आणि फक्त एक बोट आपलं पाण्यात परत ओलं करून घ्यायचं आहे आणि ओलं केल्यामुळे बोट अगदी सहज बाहेर येतं. तर असेच आपल्याला सर्व मेदूवडे तयार करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग सर्व तयार करून झाल्यानंतर आपण तळून घेणार आहोत. तर बघा इथे हा सुद्धा तयार करून आपला मेदूवडा झालेला आहे. आणि इथे बघा मी आता सर्वच तयार करून घेतलेले आहेत. आपण जे वाटीचं प्रमाण घेतलेलं होतं त्यामुळे मध्ये माझे इथे दहा मेदूवडे तयार झालेले आहेत. तर आता मेदूवडे तळत असताना आपल्याला तेल कसं गरम पाहिजे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर मेदूवडे टाकताना आपल्याला तेल ग कळकळीत असं गरम असायला पाहिजे, कारण तेल जर थंड असेल तर मेदूवडे तेलकट होतील. आणि बऱ्याचदा काय होतं, रव्याचा जेव्हा आपण मेदूवडा तयार करतो तेव्हा आपण मीडियम गॅसवर जेव्हा हा तळतो तर बऱ्याचदा तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आणि मोठ्या आपल्याला स्पीडवर हा तळून घ्यायचा, कारण रवा आधीच आपण शिजवून घेतलेला आहे त्यामुळे तो शिजलेलाच आहे. तो आतून वाफेमुळे तसाही शिजला जातो, त्याला शिजवण्याची गरज नाही. फक्त आपल्याला मेदूवडा वरूनच त्याला कलर आणायचा आहे. त्यासाठी आपल्याला गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आहे आणि मोठ्या स्पीडवरच हा तळून घ्यायचा आहे. आणखी तुम्हाला एक सांगते, फक्त अगदी चुटकीभर तुम्ही जेव्हा पाणी आपण गरम करतो रवा टाकण्याच्या आधी तर तेव्हा त्यामध्ये फक्त अगदी चिमूटभर एवढी साखर घाला, म्हणजे मेदूवड्याला आणखीनही छान रंग येतो. तर इथे बघा हा मेदूवडा तयार करून म्हणजे तळून आपला झालेला आहे आणि बघा याला आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. याला रंग बघा किती छान आलेला आहे आणि अजिबातही मेदूवडा तेलकट होत नाही. पुढे तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवणार आहे मी. आता दुसरी बॅचसुद्धा आपण अशीच तळून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला तर मी तीनच टाकलेले होते, पण आता जेवढे बसतील तेवढे मी यामध्ये तेलामध्ये टाकून घेणार आहे पूर्ण. आणि नंतर ही बॅचसुद्धा आपल्याला अशीच सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर इथे बघा यामध्ये मी चार ते पाच मेदूवडे टाकलेले आहेत. तर इथे हे पलटवून आपण घेणार आहोत आणि बघा याला आताच रंग यायला सुरुवात झालेली आहे. बघा आपल्याला दोन्ही बाजूनी यांना सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. तर इथे मी एकदा पलटवून घेतलेलं होतं आणि परत एकदा पलटवून घेतलेलं आहे. आता हे मेदूवडेसुद्धा आपले तयार झालेले आहेत आणि आता आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत. तर आपले सर्वच मेदूवडे इथे तळून तयार झालेले आहेत.
आणि सर्वांना रंगसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान असा आलेला आहे. अजिबातही हा मेदूवडा तेलकट असा झालेला नाही आणि जे तांदळाचं पीठ आपण इथे वापरलेलं होतं त्यामुळे जो मेदूवडा आहे तो बघा किती छान तयार झालेला आहे. तर बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतून जेव्हा आपण उडीद डाळीचा मेदूवडा करतो अगदी तसाच हा तयार झालेला आहे. बघा टिश्यू पेपरवर सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते की टिश्यू पेपरला तेल लागलेलं आहे का ते. तर आता फोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा किती आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असा हा तयार झालेला आहे आणि दिसत आहे का तुम्हाला तेलकट? तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला रेसिपी खरंच उपयुक्त वाटली का? आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.